SCNnews बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
Sinnar शहरासह उपनगरवासियांसाठी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या प्रयत्नातून कडवा धरणातून राबवण्यात आलेल्या 24 तास पाणी पुरवठा योजनेतील अपूर्ण अवस्थेतील पाईपलाईनमुळे असंख्य नागरिकांना आजही घोटभर पाण्यासाठी वणवण करावी लागत असल्याने ते अपूर्ण काम त्वरित पूर्ण करण्याची मागणी माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले यांनी निवेदन देऊन केली आहे. सिन्नर शहराचा वाढता विस्तार लक्षात घेता आमदार माणिकराव कोकाटे यांनी भविष्याचा विचार करत सिन्नर शहराच्या पाणी टंचाईवर कायमचा मात करण्यासाठी सन 2014 मध्ये कडवा धरणातून 24 तास पाणी पुरवठा योजना मंजूर करून जवळपास 80% काम पूर्ण केले होते. मात्र गेल्या 5 वर्षात केवळ 20% काम पूर्ण करून सिन्नरकरांना त्याचा लाभ सत्ताधाऱ्यांना देता आला नाही. त्यामुळे ही योजना अजूनही पूर्णतः कार्यान्वित होऊ शकली नाही. गतवर्षी विधानसभा निवडणुकीनंतर आमदार कोकाटे यांनी नगरपालिका कार्यालयात मुख्याधिकाऱ्यांसमवेत बैठक घेऊन योजनेची राहिलेली कामे तात्काळ पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या होत्या. तरीही अद्यापपर्यंत ती अपूर्ण कामे पूर्ण न झाल्याने शहरातील त्रिशूळीकडील भाग, लिंगटांगवाडी, बंधन लॉन्स पाठीमागील भागासह इतरही भागात महिलांना घोटभर पाण्यासाठी भटकंती करावी लागत असून मे महिन्यात तर ही परिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता पाहता माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले यांनी राहिलेल्या अपूर्ण कामाकडे त्वरित लक्ष देऊन ती कामे पूर्ण करावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. या निवेदनाच्या प्रती पालकमंत्री छगन भुजबळ, आमदार माणिकराव कोकाटे व जिल्हाधिकारी यांनाही पाठवण्यात आले आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
तर 2014मध्ये आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून कडवा ही 24 तास पाणी पुरवठा योजना मंजूर झाली होती, परंतु आजपर्यंत त्या योजनेतलं बहुतांश काम बाकी आहे. खरं तर मागच्या 2 मिटिंगांच्या वेळेस आमदार साहेबांच्या माध्यमातून नगरपालिका मिटिंग झाल्या होत्या, परंतु त्यातनंही मध्येच एक 1.5 महिन्यापासून हे कोरोनाचा जो विषाणू आज थैमान घातलेला आहे, अशा पार्श्वभूमीवर ह्या परिसरातील उपनगर जे आहे, उपनगरांच्या भागातील असंख्य महिलांना ह्या पाण्याच्या संदर्भात अत्यंत हाल होत आहे. म्हणजे त्यात त्रिशूळ भाग असेल की नायगाव रोड असेल, लिंगटांगवाडी असेल, कुटेमाळा आहे, इकडे डोकीपाटा भाटवडी रोडला काही नगर आहे, म्हणजे बाहेरचं उपनगरातील भागाचा आजच ही परिस्थिती आहे खरं तर. आणि 1 मे ते 15 मे किंवा 20 मेपर्यंत काय परिस्थिती माहीत नाही. आणि अशा परिस्थितीत जर नगरपालिकेतनं जर सुविधा नसेल होत त्या लोकांच्या, तर ते दुर्दैव म्हणायला लागेल आपल्याला. त्यामुळं आम्ही आज निवेदन दिलेलं आहे की तात्काळ ह्या कोरोना संदर्भात आणि सिन्नर शहरातील उपनगरातील लोकांच्या पाण्यासंदर्भात नगरपालिकेने अतिशय तात्काळ आणि कडक भूमिका घेणे गरजेचं आहे आणि ह्या लोकांचा प्रश्न सोडावा असं आम्ही त्यांना सूचित केलेलं आहे. तर कृपया मुख्याधिकारी साहेब आणि त्यांच्या सर्व टीमनी तात्काळ ठेकेदाराला आदेश करून ज्या ज्या ठिकाणी पाईपलाईन बाकी त्या त्या ठिकाणी पाईपलाईन टाकून तात्काळ हा प्रश्न मिटवा अशी मी त्यांना विनंती करतो.